काय कशा कशाचं विचारतात? नाही, आम्ही बुद्धिस्ट आहे, स्पष्ट सांगायचं. काही तर ही आपली बौद्ध धर्माची वैशिष्ट्ये आहेत की हे आपण केलं पाहिजे, आपली सम्यक वाणी पाहिजे. पण आता आपण दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला एकोणसत्तर वर्षाचे बौद्ध होणार आहे. तर बघा उद्या सर्व पितृ अमावस्या आहेत. आता चौथ भरणी, काहींनी तर असं सांगितलंय मला की चौथ भरणीच्याच दिवशी केला होता, जिलेबी केली होती आणि भंतेंचं प्रवचन ठेवलं होतं. आम्ही पित्राचं जेवण नाही घातलं, भोजनदान केलं, म्हणजे याला हे स्वरूप दिलं. करायचे हेच. तीन महिने झालेले ती व्यक्तीचं निधन झालेलं. तर आपल्याकडे काहीही हे नाही. केंद्रीय शिक्षिका हे आत्ताच्या काळातलं चाललंय. केंद्रीय शिक्षक तथागतांच्या काळापासून समानतेचं आपली नगरी कुठली आहे जिथून खरी समानता सुरू झाली, जिथं समानता मिळाली आहे त्या नगरीचं नाव वैशाली नगरी. तिथं सगळ्या भिकुनींना दीक्षा मिळालेली आहे. सर्वात प्रथम समानता प्रस्थापित झाली आणि बाबासाहेबांनी तर दिलेलीच आहे, तिथूनच आली आहे समानता आपल्याकडे. ते खरं म्हणजे दोनच आहेत, स्त्री आणि पुरुष, वेगळं काहीच नाही. पण एवढ्या ह्या जातीन हे त्याच्यातनंच समानता विषमता निर्माण झालेली आहे. अठराशे शतकामध्ये तिबेट तर पूर्ण बुद्धिस्ट झालं. जपान तर पाय करत नाही आपल्या देशाकडे,
श्रीलंका, जपान.
आपल्याकडे पाय करून झोपत नाहीत, कारण बुद्धांचा देश आहे. सगळे एवढं मानतात. आणि आपल्या इथले बुद्ध, आपले आपण म्हणतो जन्मभूमी भारत, आपले पंतप्रधान बाहेर गेले तर बुद्धांच्या देशात ना आलं म्हणतात. मग आपल्याला आचरण करायला काय प्रॉब्लेम आहे? फुकट मिळाले त्याची कदर नाही आपल्याला. जिथं दोन रुपये देऊ ना, काही लोकांचा आक्षेप आहे, तीनशे रुपये फी उपासिकाला का घेता, काय कमी आहे, असंच शिबिरं घ्या,
सत्य वागावं लागतं. धर्माचं आचरण म्हणजे सत्य सत्य वागायचं. मग तेच ते.
असंच घ्यायला पाहिजे शिबिर. मग त्याची किंमत राहत नाही. बाबासाहेबांनी फुकट दिलंय सगळं, आहे का त्याची कदर आपल्याला? म्हणून कुठलेही एक दोन रुपये मोजले ना तरच त्याचं महत्त्व आपल्याला कळतं, नाहीतर कळत नाही. त्याच्यानंतरची आचारसंहिता आहे आपली सदाचार, सदाचारी राहणं, आचरो परमो धम्म, संस्थेचं ब्रीदवाक्य आहे. आचरण महत्त्वाचं आहे. वंदना करायची, निर्मळ जीवन जगण्याची प्रतिज्ञा. त्यांनी हे मागितले का अगरबत्ती मेणबत्ती आणा, फुलं आणा? त्यांनी काय मागितले? पंचांग प्रणाम करा, वंदना म्हणा, निर्मळ जीवन जगण्याची प्रतिज्ञा करा, एवढंच सांगितले, बाकी काहीच नाही. नवस करायचं का इथे येऊन बाबासाहेब आम्हाला काहीतरी द्या किंवा भगवान बुद्धांना काय करायचं का? काहीच नाही, सगळं फुकट आहे. कारण आपलं मन आपल्या ताब्यात नाही. आपण धम्ममार्गावर आलो का आपलं मन आपोआप आपल्या ताब्यात येणार आहे. किती बौद्ध धम्माची विश वैशिष्ट्ये खास सगळीच.